नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा आहे आणि तो व्हिडिओ असा असणार आहे की सर्व म्हणत होते की आदिवासी विभागाचा निधी जो आहे तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकडे वळवलेला आहे सरकारने. आणि या संदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी टीका झाली, बऱ्याच ठिकाणी ही बातमी आली, बऱ्याच व्हिडिओमध्ये हे सांगण्यात आलं की आदिवासी महिला विभागाचा जो काही निधी आहे तो आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. तर या संदर्भामध्ये काल मीडियाकडून जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे ते नक्कीच तुम्ही पुढे पाहणार आहात. तर पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की जी काही अफवा पसरवली होती महाराष्ट्रामध्ये की जो निधी वळवला, निधी वळवला, तर त्या संदर्भात आपल्या देवाभाऊंनी उत्तर दिलेलं आहे.
ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्या पूर्ण करू.
aadivasi विभागाचा निधी वळवल्याचा विरोधक आरोप करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ 1.75 पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
जर तुम्हाला ही माहिती समजली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ होऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.